शेतकरी बांधवांनो, हा जो काही आपण प्लॉट पाहतोय आता हा आहे फुले ऊस तेरा शून्य शून्य सात आणि पंधरा झिरो बारा ह्या दोन्हीचं भेसळ झालंय. शेतकरी महोदयांनी पश्चिम महाराष्ट्रातून रोपं दिल आणलेले, संबंधित नर्सरी चालकानं रोपं देताना एक ट्रे पंधरा झिरो बाराचा आणि एक ट्रे तेरा शून्य शून्य सातचा अशा पद्धतीनं दिला. तर बघा आता हे तेरा शून्य शून्य सात व्हरायटीमध्ये जो काही आपल्याला पाहतोय तर हा पोक्का बोईंग जो आहे तो रोग आपल्याला इथं दिसतोय आणि त्याच्यामुळे त्याच्या ह्या सगळ्या सुरळ्या अशा पद्धतीने झाल्या आणि वाढ जी आहे ती खुंटलेली आहे. तर ह्या रोगाचं प्रमुख कारण म्हणजे फ्युझरियम नावाची जी काही बुरशी आहे तर त्याच्यामुळं हा रोग होतो. आर्द्रता जास्त वाढली की हा रोग जो आहे तो त्याचं प्रमाणसुद्धा वाढत जातं. जसं जसं ऊन कडाक्याचं पडेल नंतर तो रोग कमी होतो. तर प्रमाण जर जास्त असेल तर अशा ठिकाणी आपण ड्रोनच्या साहाय्यानं ट्रायझोल ग्रुपमधलं किंवा स्ट्रिब्युलिन गट गटातलं जे आहे ते आंतरप्रवाही बुरशीनाशक घ्यायला पाहिजे. जसं की ट्रायझोल गटातलं जर आपण म्हटलं तर बोनस नावाने येतं बाय बायरचं टेबिकोनोझॉल नावाचा त्याच्यात घटक आहे, किंवा टिल्ट नावानं सुद्धा जे काही मार्केटमध्ये आहे प्रोपिकॅनोझॉल नावाचा घटक आहे. तर किमान दोनशे मिली प्रति एक एकर क्षेत्रासाठी जे आहे ते आपण दो दहा लिटर पाण्यामध्ये ड्रोनच्या साहाय्यानं आपण ह्याची फवारणी करू शकतो आणि ह्याचा बंदोबस्त करू शकतो. बघा भेसळ कशा पद्धतीनं केलेली आहे. तर हा जो दिसतोय म्हणजे कांड्यांची ठेवण जर आपण बघितलं तर झिगझॅग, एक कांडा असा असेल तर एक कांडा एक आहे ते अशा पद्धतीचा आहे. तर हे अशा पद्धतीनं शक्यतो प्लॉट निवडत करत असताना सुद्धा आता इथं ह्या दो दोन्हीच्या व्हरायटीच्या मॅच्युरिटीमध्ये थोडासा फरक आहे. दुसरा विषय, हिला ह्या तेरा शून्य शून्य सातला लवकर जे आहे ते तुरा येत नाही, पण त्याच्या कम्पॅरेटिव्ह जर आपण बघितलं, आता इथं जर बघितलं काही बेट जे आहे ते इथं हे जे काही दिसतोय आपल्याला तर हे पंधरा शून्य बाराचं बेट आहे. तर असं शक्यतो बेणं आपण ज्यावेळेस पुढं घेणार आहेत तर शक्यतो व्यवस्थित निवडूनच आणि मालकानं स्वतः थांबून ते हे करावं, नाहीतर पूर्ण प्लॉटमध्ये मग एक बुचडी एका व्हरायटीची, एक बुचडी एक वेगळ्या व्हरायटीची अशा पद्धतीने हे होतं. आणि मग तिथं पुढं ब्रिक्सचा विषय असेल किंवा रिकव्हरीचा विषय असेल किंवा मॅच्युरिटीचा विषय असेल तर हे सगळे प्रॉब्लेम पुढं वाढत जातात. त्याच्यामुळे शक्यतो असे काही आपले प्लॉट असतील तर आपण जे आहे ते हे काळजी जी आहे ते घेणं गरजेचं आहे. हे कसं काय, तुम्ही कुठून आणलं होतं म्हटलं, हे रोपं कुठून आणले होते?
आम्ही ते ह्याच्यावरून आणले होते
कोल्हापूर घाटनांदूरहून रोपं आलते का?
घाटनांदूर कोल हां. आमच्या काकानं सांगितलं होतं.
तिथं मागवलते. ओके, घाटनांदूरला अंबेजोगाई तालुक्यात, आणि तिथून इकडं आले.
हां.
तर ते हे आणताना मग ते तुमच्याकडून तुमच्या लेवलला चूक झाली, रोपांची भेसळ झाली का आणताना सरसगडी एकच व्हरायटी
तिथून इकडं आले. नाही नाही, त्यांनी आम्हाला एकच व्हरायटी आहे म्हणून दिलेत.
दिलेलं आहे का?
हां हां.
नर्सरी चालकानं तसं केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, ऑथेंटिक सोर्स जो आहे तो फार आपण किंवा चांगले नर्सरीवाले जे आहेत त्यांच्याकडून आपण ते घेणं गरजेचं आहे, नाही तर अशा पद्धतीची फसवणूक होते आणि आपलं नुकसान जे आहे ते ह्याच्यामध्ये होतं.